नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, सांगोल बाजारातील हा पहिला गुलाल पडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व गायींची चालू मार्केट रेंज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, अकलूज बाजार, लोणी बाजार अशा सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या बाजार आणि गायींच्या किमती तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, गाभण गायी असतील, पार्ट्या गायी, वेलेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय पहिला गुलाल पडलाय. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया. नमस्कार, कुठल्या गावात आहे? कोंगनोळी. किती वेळाची गाई? तिसऱ्यांदा. बरोबर. दुसऱ्या वेताला किती पिळले?
30 लिटर.
30 लिटर. दाताला कसे?
आता बरोबर झाल्या.
किती दिवस टाइम आहे अजून?
8-10 दिवस आहे की.
8-10 दिवस. कुठे विकली गाई?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला. कितीला झाला व्यवहारीचा?
1.5 लाखाला.
1.5 लाखाला. तुम्ही विकली काय? बरोबर. किती दूध देईल ह्या वेताला?
30-35 दिल की.
30 लिटर देईल. बरोबर. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
बाजार बरा आहे.
मॅडम आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोला बाजारातील हा पहिला गुलाल तुम्ही बघू शकताय. तिसऱ्या वेताची गाय 1.5 लाखाला विक्री झालेली गाय कोल्हापुरात विक्री झाली असं त्यांचं म्हणणं आहे. बाजारातील पहिलाच गुलाल आहे मित्रांनो. 8 वाजलेत आता, बरोबर 8 वाजता पहिला गुलाल बाजारात पडलेला आहे. तर आपण पुढच्या गायींच्या किमती जाणून घेऊया. ही किती वेताची आहे? दुसऱ्या हाताला. किती दिवस टाइम आहे हिला? 2 दिवस. दाताला कसे?
आता बरोबर झालं.
जुळले काय? किती पिळले पहिल्या रोला?
पहिला 20 पिल्या की 20-22 22.
20-22 लिटर. बरोबर. मित्रांनो, बघू शकताय जबरदस्त क्वालिटी आहे. किती किंमत सांगता हिची?
1.5 सांगतोय.
1.5 लाख. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
8623 091560.
8623 091560. ठीक आहे. मित्रांनो, बघू शकताय जबरदस्त कास केलेली आहे गाईने. नमस्कार, कुठल्या गावात आहे? अकलूज. किती वेळात आहे? दुसऱ्या येतात आहे. दाताला? 6 दात. किती पिळ आहे पहिल्या रोला? किती दिवस टाइम आहे ह्याला? गेलंय खाली काय? किती दिवस झाले येऊन? गेलंय काय? किती सांगताय याचं? 90,000.
मोबाईल नंबर सांगा की. 9370702772. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. गाव कोळेगाव.
कोळेगाव. किती गाय आणले त्या?
सहा गाई.
सहा आणले. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
चांगला आहे, बरं आहे, घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणारा चांगला आहे. किती वेळ गाय?
हे दुसऱ्या हाताची गाय.
दुसऱ्या येताची. दाताला कसे?
सहा हातात.
सहा दात. किती पिळले पहिला रोला?
पहिल्या रोला 25-26 दिले.
25-26. कुठल्या ब्रीडचे?
हे जर्मन.
जर्मन. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून 10-12 दिवस काढेंगे.
10-12 दिवस. किती पिळले ह्या हाताला?
27-28 द्यायला पाहिजे.
किती किंमत सांगताय?
तिची 1.55 सांगतोय.
1,55,000. ही किती येताची?
ही पण दुसऱ्या येताची गाय.
दुसऱ्या येताची. हिला किती दिवस टाइम आहे?
हिला जरा 15-20 दिवस टायमिंग आहे.
दाताला कशी आहे?
दाताला कडदात काढते.
कडदात. किती पिळल दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला पिळायला पाहिजे पंचवीस-26 लिटर.
25-26 लिटर. काय सांगता येईल?
हिचं सांगायला 1.40 सांगतोय.
1,40,000. या या. कुठं कुठं कुठे कुठं बाजार करता तुम्ही?
खरेदी कुठं पण करतोय, फक्त विक्री सांगोला.
विक्री फक्त सांगोला.
विक्री फक्त सांगोला.
जर गोट्यावर कोणाला गाई पाहिजे असते तर घरी गाय असते त्या?
घरी गाय असते, 15-20 गाय असते घरी.
15-20 गाय असते त्या. ही किती हाताची?
हे दुसऱ्या हाताचं आहे.
दुसऱ्या हाताची. ही किती पिळेल दुसऱ्या हाताला?
22-23 लिटर चालेल.
22-23 लिटर. दाताला कशी आहे?
सहा हातात खट्ट.
सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला अजून अर्धा दिवस टायमिंग आहे.
8-10 दिवस. काय सांगताय तिथं?
तिचं सांगायला 1.25 सांगतोय.
1.25. फायनल काय होईल तिथं?
फायनल देऊ 1.15, 1.10 पर्यंत देऊ.
1.15, 1.10 पर्यंत. ही किती येताचे?
दुसऱ्या येतात आहे.
दुसऱ्या देताचे. किती वेळ आहे पहिला रोला?
पहिल्या रोलला 23-24 पळलेली.
दाताला
दाताला सहा दात.
सहा दात. हिचं किती सांगताय?
तिचं सांगायला 1.25 सांगतोय.
1,25,000. ही किती येताचे?
ही तिसऱ्या हाताची गाय.
तिसऱ्या हाताची.
हा,
ही किती पिळ आहे दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला 27-28 पिळलेलं आहे. मोठी गाय, कच्ची आहे फक्त गाय.
किती दिवस टाइम आहे?
हिला अजून 15-20 दिवस टायमिंग.
15-20 दिवस. किती सांगता इथं?
हिचं सांगा 1.30 सांगतोय.
1,30,000. मोबाईल नंबर सांगा की.
9503 911382.
9503 911382. तर मित्रांनो, गाय बघू शकताय तुम्ही, टॉप क्वालिटीच्या गाय आहेत.
इंस्टाला आहे राजा उदा उदा आहे म्हणून सांगा.
इंस्टाला यांची ID पण आहे, आई राजा उदो उदो. यांच्या नंबर, मोबाईल नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवू शकताय. यांच्या स्टेटसला पण नवीन गाय आलेल्यांचे व्हिडिओ असतात. जर कोणाला व्यवहार करायचा असेल तर खात्रीशीर गाय मिळतात यांच्याकडे. टॉप गाय आहे त्या तुम्ही बघू शकताय.
नमस्कार. कोळेगाव. हा, गाया सगळ्या 8-9 आहे त्या.
किती गाय आणली त्या?
कुठं असते दावण आपली?
आपली जाऊन फक्त सांगोला मार्केट आणि घरनं विक्री असते.
घरून पण विक्री करताय?
हा, घरून भरपूर विक्री होते.
किती काय असते घरी विक्रीला?
घरी आठवड्याला 10 10 9 10 9 10 असते.
किती वेळ त्याचे?
पहिला रुपाडे दोन दात आहे.
किती दिवस टाइम आहे?
टायमिंग अजून 14 ते 15 दिवस आहेत.
किती सांगताय?
हे सांगाय काय सांगायला किंमत सांगतोय 95, पण 75,000ला द्यायची फायनल.
75,000ला फायनल द्यायची.
हा,
ही किती वेळ आहे?
पहिला रो आहे,
पहिला रोटी कसा आहे दाताला?
आदत आहे, आदत आहे.
दात दाखवू शकताय?
होय,
दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे?
ह्याला अजून 16-17 दिवस टायमिंग आहे.
17 दिवस. किती सांगताय?
ह्याचं 21 सांगायला 95 विक्री आहे ती.
95ला दे.
हा हा,
ही किती येतात आहे पुढचं?
पहिला रोज आहे, पहिला रो, पहिला रो.
सगळे पहिला रोज आहेत का? हे दाताला कसं आहे?
ही दाताला दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे ह्याला?
हा, हिला पण 14-15 दिवस राहिले.
14-15 दिवस.
हा, हिचं सांगाय 1.10 सांगतोय, 95 विक्री आहे.
हिचं किती सांगताय? म्हणजे 90-95च्या पट्टीत आहे तुम्हाला सगळे.
फपट आहे सगळे, सगळे आदत वासर आहे ती टॉपची सगळी.
सगळे आजच दोन दात आहे काय?
हिचं सांगायला 21 आहे, तर 1.5 ला द्यायचे फायनल.
दाताला कसे?
दाताला ही पण आदतच आहे. हा, ही पण आदतच आहे वासरू. हो, आदत आदत टॉपची वासर आहेत सगळी, टॉप क्वालिटी.
ह्याचं काय सांगताय?
हिचं सांगाय 1.30 आहे, ते 1.10ची विक्री आहे
30 1 10ला द्यायची फायनल.
फायनल.
किती दिवस टाइम आहे?
16-17 16-17 दिवसात सगळ्या कच्च्या पाड्या द्या, कारण शेतकऱ्या गोट्यात सेट झाल्या पाहिजे. त्यात जाऊन प्रवासात नेल्या कच्ची फुटले त्यांना पण नुकसान नको, ह्या उद्देशानं कच्च्या पाड्या घेतो आपण. हिचं सांगाय 95, द्यायला 85,000 रुपये. हा, दाताला 4 दात आहे.
दाताला कसे? मोबाईल नंबर सांगा की.
90 11 86 33 90
90 11 86.
33 90.
नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. सदाशिवनगर.
सदाशिवनगर. किती काय आणली त्या?
नऊ आहेत.
कुठल्या कुठल्या बाजारला असतात?
बारामती सांगोलाच.
जर शेतकऱ्यांना बाजार सोडून घरी गाय पाहिजे असते तर
हो, भेटते भेटते.
पत्ता सांगा की आपला.
पत्ता माळशिरस तालुका, गावाचं नाव सदाशिवनगर आमचं.
कशा कशा या बोलीत गाई देतात?
सडाच्या अंगाच्या.
किती वेळ त्याची?
हे पहिला रोज आहे सगळ्या.
किती द्या?
नऊ आहे ते.
9 पहिला रू.
हा, दुसऱ्या चौशा.
दाताला कसे द्या? दुसऱ्या चौथ्या. काय रेंज आहे त्या गाई?
1.10, 1.15, 80, 85.
हिचं काय सांगताय?
म्हणजे हे 1.45.
1.45.
हां.
हिचं काय होईल फायनल?
काय एक 10 एक 15 आला देऊन टाकायचे.
15 1 10 आली देऊन टाकाय. किती दिवस टाइम आहे?
आणि 27 तारीख आहे.
27 तारीख.
हां. हे पहिल्याच आहे सगळे.
दाताला कशी आहे?
चार दात आहे.
हिचं किती सांगताय?
31. इथं बी 31च. हं.
ही दाताला कशी आहे?
चौशेच आहे, चौशे. हं.
मोबाईल नंबर सांगा की.
90 96 86 39 19.
90 96 86 39 19. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
अजून काय गिरायक फिरलं नाही, पण होतं दमादमान आपलं चालतं गिरायक.
तर मित्रांनो, आपण बऱ्याच टॉपच्या गाई कव्हर केले त्या. आता कमेंट आपल्या व्हिडिओला भरपूर आलते की टॉपच्या गाई दाखवा, पण शेतकऱ्यांचा जवळपास टॉपचा माल येत नाही. शेतकऱ्यांचं पार्ट्या गाई असते त्या, शेतकऱ्यांचा माल आधीच व्यापारी उचलते, त्यामुळं आपण व्यापाऱ्यांच्याच गाई दाखवलेल्या आहेत. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणत्या गाई बघायच्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, तशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवू शकतो. आता बऱ्याच कमेंट आल्या शेतकऱ्यांच्या गाई दाखवा म्हणून, पण आज बाजारात शेतकऱ्यांचं जवळपास पार्ट्याच गाई बघायला मिळते, त्याला पण आपण व्हिडिओ करणार आहे.
अजून आली नाही काल त्या म्हणाल तसा.
चला तर भेटूया पुढील.